महाशिवरात्रीच्या दिवशी जिथे amravati शहरात प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहात महाशिवरात्री उत्सव साजरा केला गेला, त्याच ठिकाणी रात्री आठच्या सुमारास प्रभाग क्रमांक सतरा गडगडेश्वर अंतर्गत येणाऱ्या गांधी आश्रम येथे असलेल्या एका घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्याने तब्बल तीन घरांना आग लागून तीनही घरे जळून खाक झाली. या आगीच्या घटनेमध्ये तीनही घरातील लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर आले आहे. महाशिवरात्रीला जिथे amravati शहरात प्रत्येक ठिकाणी मोठ्या उत्साहात महाशिवरात्री उत्सव साजरा केला जात होता, त्याच ठिकाणी रात्री आठच्या सुमारास प्रभाग क्रमांक सतरा गडगडेश्वर अंतर्गत येणाऱ्या गांधी आश्रम येथे असणाऱ्या वस्तीमध्ये असलेल्या एका घरातील सिलेंडरचा स्फोट झाल्याने तब्बल तीन घरांना आग लागून तीनही घरे जळून खाक झालीत. या आगीच्या घटनेमध्ये तीनही घरातील लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार प्रभाग क्रमांक सतरा गडगडेश्वर अंतर्गत गांधी आश्रम या वस्तीतील रोशनी सागर चांदेकर यांच्या घरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटमुळे आजूबाजूला असलेल्या तीन घराला आग लागून रोशनी सागर चांदेकर, मीराबाई नागोराव देहाडे व मनोरमा रामकृष्ण फुले या तीन लोकांच्या कुटुंबियांचे घर जळून खाक झालेत. आगीच्या घटनेत तीनही घरातील वस्तूंचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे.
अ, या ठिकाणी रोशनी चांदेकर हिच्या घरामध्ये अ, आग लागली आणि त्या ठिकाणी राहणारे जे दोन भाडेकरू होते त्याच्यामध्ये मीराबाई दिहाडे आणि नागोराव दिहाडे हे दोन भाडेकरू त्या ठिकाणी राहत होते. त्यांच्या घरामध्ये नुकताच त्यांनी घेतलेला आज सकाळीच जो फायनान्सकडून मिळणारा बचत गट आहे तो बचत गटाचे असे रोख चौदा हजार रुपये त्यांच्या घरामध्ये होते. या दुर्दैवी घटनेमध्ये त्यांचे ते पैसेही जळाले आणि उद्या ते वैष्णोदेवीच्या दर्शनाला जाणार होते. त्याची त्या त्यामुळे त्यांचा जो पैसा होता तो जमा केलेला तो सर्व त्याच्यामध्ये व्यस्त झालेला आहे. दोन सिलेंडर त्या ठिकाणी हानी झालेले आहे आणि संपूर्ण जे घर आहे ते जळून खाक झालं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, फायर ब्रिगेडच्या गाड्यासुद्धा तात्काळ उपलब्ध झाल्या आणि शासनाच्या वतीनं जे मदत व्हायला पाहिजे ते सुद्धा झाली, परंतु या गरजू आणि गरीब व्यक्तींना शासनाच्या वतीनं मदत मिळावी अशी आमची सर्व गांधी आश्रमवासियांची विनंती. मी आमच्या परिसराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या वतीनं शासनाला सुद्धा विनंती करतो की या गरीब होतकरू कुटुंबाला शासनाच्या वतीनं त्वरित म-, मदत मिळावी.
त्यामध्ये घरातील संपूर्ण खाण्यापिण्याच्या वस्तू, धान्य, राहण्याच्या वस्तू, झोपण्याचे वस्त्र, कपडे, कागदपत्रांसह सर्वच सामान जळून खाक झालेत. मात्र या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. या आगीच्या घटनेमुळे तीनही परिवार बेघर झाले असून ते आता रस्त्यावर आले आहेत. तर तीनही परिवाराने शासनाकडून मदतीची आस धरली असून आता स्थानिक प्रशासन त्यांना कशी मदत करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या आगीच्या घटनेची माहिती पोलिसांना व अग्निशामक दलाला मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व अग्निशामक दलाने संपूर्ण आग विझवून घरातील सदस्यांना बाहेर काढलेत. अग्निशामक दलाच्या तत्परतेमुळे घरातील कुठल्याच व्यक्तीला इजा झाली नाही.
दुसरीकडे या घटनेची माहिती मिळताच शहरातील अनेक राजकीय नेत्यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांना वैयक्तिक मदत करणार असल्याचे आश्वासन सुद्धा देण्यात आले.